नमस्कार मंडळी, आज आपण पुन्हा एकदा जातो खेकड्याला. आणि बारक्यानं आज ना एक नवीन युक्ती लढवला नाही. ते काय आहे, कशासाठी घातलाय रे?
किरवे पकडायसाठी, कुर्ले पकडायसाठी.
हा, कुर्ल्या पकडायसाठी.
खेकडे खेकडे
किरवी खेकडे चावतात म्हणून एक नवीन शक्कल काढला नाही. हँडग्लोव्ज घेऊन आलेत. हे बघा, तिघं तिघं हँडग्लोव्ज घेऊन आलेत.
बघा.
आणि आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करतोय. बारक्या जायचं?
जाय.
चला तर मग, चला पुढं.
चला हाय मंडळी. अरे का गं?
आता भिजल म्हणून घालत नाही.
काय
होतो
काही नाही दिसत.
तो तिकडे घाल.
तिथंच आहे. इथं हो, इथंच आहे. घाल इथं हात घाल. हा, अरे हा बघ इथं.
मार
हे बघ इथं. हा, तुझा हात घाल. हम्म.
बरोबर आहे ना?
हम्म.
काय रे, चल बरं.
मग गिरवी दिसत नको ते.
ठीक आहे.
मंडळी दोन किरव्या भेटल्या दोघांना एक एक.
इथे काय माझ्याकडं
अरे बारक्याला पण एक भेटले आहे.
काढू काय?
हा मस्त, पहिल्याच किरव्या भेटल्यात. मगापासून थकलो आम्ही फिरून फिरून. मंडळी पहिल्या तिघांना एक एक किरवी भेटले बघा खेकडा. तिघांना एक एक भेटले, मस्त. चला पुढील प्रवास चालू करूया. टाक ए पिश. खेकड्यांचा शोध जारी, पण खेकडे काय मिळत नाहीत, कमी मिळत आहेत. त्याच्यामुळं वहाळ पिंजून पिंजून खेकडे शोधले जात आहेत, चार बॅटऱ्या लावून. खेकड्यांचा काय आता पत्ता नाही. आज त्यांना कोणीतरी टीप दिलेली आहे असं वाटतंय मला, की व्हाळात कोणतरी येणार आहे, ते कुणी आपल्या घराबाहेर पडू नका, अशी सध्या परिस्थिती व्हाळामध्ये. आणि ती परिस्थिती आमच्यासाठी चिंताजनक. त्याच्यामध्ये असले मध्ये मध्ये दिसतात.
थांबू.
हम्म. हा भेटली भेटली एक भेटली. मस्करी करता करता एक खेकडा भेटला.
काय तुला पाठीमागे विळायला येतो.
हम्म हो
सेंटरला घेते, मध्य सेंटरला.
थांब थांब थांब
फोटो
थांब ऋतिक थांब
हात घातला असतो.
थांब थांब थांब. नाही तिला बीळ नाही रे.
इकडे काठी का चंदू, साईडने साईडने. हा होते, हा, वरच्या वरच्या साईडला, वरच्या साईडला काठी का.
नाही नाही जागा नाही, नाही जागा नाही रे. पण
घाल ना
ए जागा नाही तिला आज जागा घे.
ती गेली.
गेली
गेली नाही हाय.
आहे ना.
हात घाल.
हात घाल.
पण हात जायचा म्हणा.
आहे
अरे हँडग्लोव्ह घातल्यास कशासाठी मग?
हातात आहे किरवी माझ्या. किरवी आहे का काय माहिती, बाहेर येशी नको ती.
अरे येईल कशी बाहेर? तू बॉट ठेवल्यावर बाहेर येईल.
किरवीच आहे ना. हा घाल.
बरं का घाल हात बरं का.
कुठं
हा, ती राण्याच्या किरवीच आहे तुझ्या हातात आहे ती.
आली बघ, गेलो तो बाहेर.
माहिती दगडाखाली,
हे उपट ना.
माहिती दगड तू पण पाठीमागचा व्हायचा दगडा.
प्रयत्नांची पराकाष्ठा चालली आहे.
हा नाही, जमून टाकलं सर. वरा दबक रे भाई. हा लय दिलं मोठं.
मग
काय म्हणतात?
हा हाय ती बघ, ती बघ.
हा होय होय, येते येते, थांब, येऊन दे येऊन दे, थांब. तिकडे तिकडे गेले, तिकडे गेले. चेंडू हाय देवा, अजी येते बघ बाहेर.
येते म्हणजे एवढी मेहनत घेते तिथे.
आले बा, आले बा, आले, येणार आले, पकड.
थांब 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 येते. प्रयत्नांती यश म्हणतात ते हेच. शेवटी त्यानं तिला बाहेर काढलीच, नाही तर मला निगडीच्या शिंपीचा फटका द्यायला लागला असता. आता घे. अरे बोलाय दादा. रे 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 मिळाली मिळाली मिळाली. अजून एक खेकडा. वा, साईज पण मस्त आहे, खेकडा पण मस्त आहे. जंगली.
चेन खोड रे, पुढे घे ना, पुढे घे ना, ते पुढे अडतो.
पोट घाल.
बारक्या किरवी भेटली ना का बॅग बॅग
म्हणजे काय बघतोय?
मी वाट बघित होतो. हा, और एक. शाबास भिडो, डाल दे अंदर. हिरव्या खातात बघा कशा खातात त्या. हे बघा, याच्यातनं जायचं आहे आम्हाला आता. अरे मी कसा येऊ? नाही, पिशवी द्या पिशवी. जरा वर जाता आणि येतो आम्ही. वरच्या वाड्यास येतो परत, फक्त पिशवी द्या आम्हाला.
फेक घे. हं.
हं.
काय करू? सोडून दे एकदा.
ये वाटतं.
हं? अडकले.
हम्म. थांब आली. हम्म.
जालिम पीस. व्यवस्थित तावडेचा हात पडला.
आपण ट्राय करून बघूया भेटते का.
हम्म. हम्म, जाम. हम्म. नाही ना, जाऊ दे.
हम्म.
हम्म. मिल गया मिल गया. हम्म. हम्म. येऊ द्या. ये ये.
बारकी आहे.
असू दे. हम्म. हम्म. हम्म.
किती लागली बा?
नाही, इकडं आहे, इकडं आहे, इकडे ह्या साईडला आली, तिकडे येते बघ.
हा.
इकडे बॅटरी मार, इकडे बॅटरी मार.
हा
काय
हे सगळं घडीतच मिळत आहे.
मामूल
हा दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. हम्म. सोडू नके सोडू नके, कुचको करी नके. हे वर येत वर येत, पटकन दे पटकन दे पटकन दे. ये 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 जाते खाली जाते. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कुत्री आहे रे, कुत्री कुत्री आहे.
हा हा पकड दाखव.
कडक मला कडक एक नंबर.
अक्रीज मरणाच्या बाहेर बेफाट जालिम माल, जंगली खेकडा, उत्तम प्रतीचा दर्जा.
आंगड्या बघा एक नांगा.
मंडळी बघा, हे दुसऱ्या वाळात गेलेली माणसं आले आहेत. बघूया किती खेकड्या पकडल्या नाहीत त्यांनी. या पटापट या, अडचणीत घुसला वाटतं.
वाटव होता.
काय हाय?
दोनच भेटल्या.
ये बारक्या ये.
किती फक्त
दोनच भेटल्या. हम्म.
ये क्या
हो, तळ्या नाही होणार, बुडबुडी मारणार काय.
ओ बारक्या, किती भेटल्या?
नऊ.
नऊ.
नऊ भेटला तिथपासून इथपर्यंत.
काय बोलतो, मग बॅग भरला हो?
हो.
बॅग भरली.
हा बघा, नऊ किरव्या भेटल्या आहेत.
बापू
दाखव जरा उघडून. मी कशाला. हा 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 माल पण जालिम पकडला नाही. बरं ठीक आहे, यांनी नऊ पकडला नाही. आमच्या दाखव.
आम्ही बारा पकडलेल्या.
जाऊ.
किती?
बारा.
एक नंबर, एक नंबर.
बघा मंडळी, दोन ग्रुपने गेल्यावर असा फायदा होतो. तर आता
एवढा काय म्हटलं? हा
आता आम्ही परत वरती जातोय. चला, वाट नाही माहिती तुम्हाला.
कुलदीपला माहिती आहे कुलदीप. चल कुलदीप, माझी सतत जाणार होता. चल.
आराम झाला. स्टॅमिना कुठं आणलं नांदेड?
अचानक भेटला खेकडा.
हा.
लोकेशन नंबर एक. हो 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 हो. हा. हिरव्यांचा नायनाट करणारी तीन माणसं, जबरदस्त.
तुला पाहिजे रे.
हम्म. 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 हम्म.
चंदू घागरे गड उतरताना बघूया कशा प्रकारे गड उतरतो. बघूया.